खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सदलगा पश्चिम भाग सोसायटीला 45.43 लाखांचा नफा, सेंद्रिय शेतीला चालना देऊ, अध्यक्ष अरुण देसाई. सदलगा पश्चिम भाग विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित या संस्थेची 94वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत झाली.
स्वागत प्रास्ताविक व सूत्रसंचालन आणि संस्थेच्या प्रगतीचा अहवाल वाचन सेक्रेटरी शिवपुत्र मरजक्के यांनी केलं. संस्थेला 2023-2024 सालामध्ये 45.43 लाख रुपयांचा नफा झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अरुण देसाई यांनी दिली. सचिव मरजक्के यांनी संस्थेचे 2023-2024 अखेर 1797 सभासद आहेत. भागभांडवल 1 कोटी 67 लाख रुपये, निधी 4 कोटी 83 लाख रुपये, ठेवी 14 कोटी 75 लाख रुपये, गुंतवणूक 8 कोटी 79 लाख रुपये, सभासद कर्ज 18 कोटी 19 लाख रुपये, निव्वळ नफा 45.43 लाख रुपये झाला आहे. लेखापरीक्षण अ वर्ग कायम राखला आहे. अशी आर्थिक परिस्थिती सभासदांसमोर मांडली. सभासदांना उच्चांकी 12% लाभांश देण्याचं जाहीर केलं. गोकृपामृत, गोमूत्र आदीचा भरपूर वापर करून जमिनीत जीवाणू वाढवा, सेंद्रिय पद्धतीनं शेती करून आपले कुटुंबाचे आरोग्य सुधारा, रक्षण करा आणि पुढच्या पिढीला जमिनीचा उत्पादकता वाढवून जमिनी सुपीक ठेवा, असं प्रतिपादन अध्यक्ष अरुण देसाई यांनी केलं. बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट रमेश देसाई, माणिक चंदगडे, अण्णासाहेब कदम आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपाध्यक्ष सुरेश कुंभार, संचालक महेश हलपण्णावर, आनंद तारदाळे, अनंत दीक्षित, सुभाष करंगळे, गंगाधर हंचनाळे, रोहन देसाई, ॲडव्होकेट रमेश देसाई, सुरेश कोरे, उमेश हलपण्णावर, बाळासाहेब पाटील, सुरेश देसाई, चांदसाब सनदी, आदिनाथ गिजुने, पद्मश्री सुरगोंडा पाटील, महादेवी अनुरे, दिलीप अनुरे, सभासद महिला पुरुष उपस्थित होते. आभार माणिक चंदगडे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.